वेळ न घेता ज्यांचं आपण मनोगत ऐकण्यासाठी उत्सुक आहात ते या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष प्रसिद्ध लेखक कोहिनकर सरांना विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
सर्व पुरस्कारार्थींचं मनपूर्वक अभिनंदन. माननीय रोहित बोरकर, मला तर वाटतं भावी पद्मश्री त्याच्याकडेच जाणार आहे. या वयात काम चालू केलं या माणसाने. हरपळे, टिंगरे, हाके, प्रचिती, ज्यांची नावं मी घेतली ते सगळे देव, ज्यांची नावं मी नाही घेतली आणि एवढ्या वेळ तुम्ही सगळं सहन केलं, तुम्ही सगळे महादेव. त्यामुळं रोहित बोरकर यांनी आज तुमच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकलेली आहे. आणि अध्यक्षीय भाषणाला लिमिट नसतं असं म्हणतात, पण मी लिमिट ठेवणार आहे. कारण पु ल देशपांडे म्हटले, वेदना आणि आनंद दोन्हीही फार चांगल्या बोलतात, पण वक्त्याचं भाषण लांबलं की श्रोत्यांना ज्या वेदना होतात त्या फार चांगल्या बोलत नाही. बस. पु ल देशपांडेंना एकदा विचारलं, पु ल या जगात देव आहे का? तर पु ल म्हणाले, देव आहे का नाही मला माहीत नाही, पण भक्त मात्र भरपूर आहेत. मला जर कोणी विचारलं जगात देव आहे का, तर मी म्हणेन आहे बाबा देव. ते पांढरे कोट घालणारे स्टेथोस्कोपवाले जे लोकांना आजारातून बरं करून जगायला शिकवतात, त्या डॉक्टरांना मी देव असं म्हणतो. काही दिवसापूर्वी ससूनमध्ये ते हरनोळ, तावरे बिवरे अशा काही डॉक्टरांनी प्रतिमा मलिन केली या क्षेत्राची. मग रोहित बोरकर सारखे अनेक डॉक्टर पुढे येतात आणि अशा शंभर चांगल्या लोकांना आपल्यासमोर उभं करतात आणि सांगतात की अजूनही हे क्षेत्र चांगलं आहे. त्यामुळे डॉक्टरांचं क्षेत्र अजूनही सन्मानाचं आहे हे या ठिकाणी मी आवर्जून आणि खात्रीनं सांगू शकतो. रोहित बोरकरकडे बघितल्यानंतर मला रामानंद तीर्थची आठवण झाली, कारण आज दिवसाला दहा पंधरा हजार रुपये तरी त्यांनी छापले असते, म्हणजे आपल्या कॉलेजच्या भाषेत प्रॅक्टिस करत बसला असता एवढ्या वेळ. पण असे अनेक दिवस तो सगळं काम करतो, लोकांना गोळा करतो, लोकांना पुरस्कार देतो, प्रॅक्टिसकडे दुर्लक्ष करतो, थोडं घराकडे दुर्लक्ष करतो. तर खऱ्या अर्थानं लोककल्याणाचं काम तो मनापासून करतोय, ती उपजतच वृत्ती लागते. रामानंद तीर्थ नावाचा एक साधक आश्रमावर दाखल झाला. गुरुने त्याला मंत्र दिला आणि त्याला सांगितलं की हा मंत्र म्हणला तर स्वर्गप्राप्ती होते. ओम ऐं ह्रीं क्लीं फट स्वाहा.
रामानंद तीर्थाने काय केलं, दुसऱ्या दिवशी सगळ्या गावकऱ्यांना गोळा केला, एका उंच शिळेवर उभा राहिला आणि म्हणाला, म्हणा ओम ऐम ह्रीम क्लेम फट स्वाहा. सगळे गावकरी चॅटिंग करायला लागले, हजारो गावकरी. गुरुचं आगमन झालं गाडीतून आणि अलीकडे गुरु बी एम डब्ल्यू मर्सिडीज मध्ये पण फिरतात बरं का. तर गुरुने बघितलं, अरे बापरे, हजारो लोक आणि हा काय करतोय म्हणे, माझ्यापेक्षा मोठा झाला. मग रामानंद तीर्थाला बोलवून घेतलं, म्हणे काय चाललंय तुझं? रामानंद तीर्थ म्हणाला, जो मंत्र तुम्ही दिला त्यामुळे स्वर्गप्राप्ती होते, म्हणून मी सगळ्या गावकऱ्यांना स्वर्गप्राप्ती व्हावे म्हणून मंत्राचं चॅटिंग करून घेतोय.